चला आज तर आपल्या न्यू व्लॉगला स्टार्ट करू. आज चालू असंच अं, साखरपुड्याला. मित्राच्या बहिणीचा आज साखरपुडा आहे, गावातच आहे. तर जातो बरं, व्लॉग बनवू आपण, मित्र वगैरे असतील तर. तर आता निघालेलो आहे, बाकी अजून कोणाचा पत्ता तर नाही. मी जातो पुढे. आधीच आठ वाजून गेलेत, संध्याकाळचा आहे साखरपुडा. बघूया आता गेल्या तिथे कोण कोण भेटतात ते. व्लॉगमध्ये कनेक्ट राहा. चला निघतो आता मी पण जायला, गेल्यावर तिथे कंटिन्यू करतो व्लॉग. साखरपुड्यानं आले पण साखरपुडा कधीच लागून पार आहे. सध्या तर येऊच आहे जोडीला. ज्यूसच पिऊन जाऊ, जवळच आहे ज्यूस. बाकी अजून तर कोणचा पत्ता नाही इथे. तर बघू चला आता कसा काय, नाही तर जेवणा जेवायलाच जावं लागेल डायरेक्ट वाटते आपल्याला. साखरपुडा लागल्या वाल्या आम्ही.
लगेच जेवायला नको,
नको ग, येऊन दे मग पोरांची वाट बघू मग जाऊ.
लगेच नको, पोरं येतात.
आणि बाईचे ताईचा साखरपुडा आहे, नटले जेवून ना बाई, त्यासाठी तर आमचा मेन मुद्दा तोच आहे, जेवाचाच आहे.
सगळे विचित्र अंगाल घाला बसल्या.
बरेच टाइम नंतर यांना शोधला तेव्हा हे भेटलेले आहेत. गपचूप गपचूप आल्यांना कोपऱ्यान बसून राहिल्यान.
लाईक करो.
जिज्ञाला आमच्या चमक तुझा कालो.
हा
माझी सांग ना, लाईक करो.
आता फक्त जेवाचा बाकी राहिले, हे टाइमला आल्यान तुम्ही.
याला सांगितलं डबल जे करा तुमचे घरात बसू यांचे.
यांचा घर जवळच आहे, आपल्या डबं माग ना भरून लगे यांच्या जवळ बसू.
सांग लावलेला घरा जाऊन जेवू आपले.
लावल्या आता, लावल्या आता बिझी माणूस आता. सध्या तरी आम्ही एवढीच आल्या, बाकी अजून देव खेळवत आहेत पोरा, ते अजून जेजुरीच असतील वाटते. ज्यूस तुम्हाला सांगला तर या ज्या
कावली आली का नाही
ज्यूस से जवळच थांबलेलो.
ज्या बसलेलो ना त्या ज्यूस.
तिला तोच
पोरांची सोय करायची आहे का नाही तुला? तसा पोरा अजून जेवायचे थांबल्यान, पोरांना वाटेल सोय असेल
थांब ना, आज तिकडं पण येते.
ते येतात ना, हा
त्यावर थांबल्यान.
थांब ना, आज तिकडं पण येते.
सांग ना, ते येतात ना.
अरे फोटो काढून कुठे चालले अजून? साखरपुड्याला खूप टाइम आहे.
हे सब्जेक्ट कंचा बिन कर मला पण सांगायला कॉमर्स
अरे हाय साखरपुड्याने लिहून अजून केट्यांचा विषय झाले याचा.
अरे यांच्या केट्या चालू होत नाही
पचास बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
अजून, क सवय लागले तुम्हाला.
दम आहे तो रोख के दिखा शीख गणी दादा बोय डॉक्टरचे दा आधी आठवण देवाला सांगलेली बोय डॉक्टरचे दा
जेजुरीशी देव खेळून आलेले आहेत, आता फक्त जेवण पण होला आमचा.
Brown brown.
पन्या काय रेला
आता कुठेतरी फोटो काढण्याचा डिसिजन घेतलेला आहे, बसलेच होतं, अजून जेवायचं पण बाकी आहे. तर बघू आता फोटो काढायला जाऊ आधी, नाही का?
लावल्या काय रेला?
एवढा टाइम झाला तरी जेवायला लाईन बघा किती आहे.
ते दोन जेवून बसले.
हे बघा, लांबच लांब लाईन. हे बोलता घरी जाऊन जेवू चला. गेल्या तर जेवून जायलाच पाहिजे, खास त्याच्यासाठी आपण येतो माहित आहे ना. पोचलो दारारंग पोचलो, लवकरच नंबर लागू दे माझ्या, जाम टाइम झाला अजून नंबर नाही लागत आमचा जेवायला. प्रज्योत काय भूक बीक लागले का?
काय आता भूक तर लागले, बघू आता.
भूक तर सगळ्यांनाच लागली असेल.
प्लेटी का प्लॅन
दहा वाजायला आलं, साखरपुडा तर कधीच झाले, त्यावर पण आम्ही लेट येऊन आता लेट जेवताव तरी अजून जेवायला लाईन संपत नाही. पोरा पण वैतागली, त्याला पटापट जेवून घेऊ. टाक बाई बाट टाक, चल आता काय वरले थोडा थोडा काय एकदाच त्या डब्बल येवायला नको. तुम्ही आवडी लाईन ठेवली मोठी. या साखरपुड्यातून निघलो आता घरी जायला, पण इथं जरा देव खेळवत होते आमचं पाटील परिवारचं. येलकोट येलकोट जय मल्हार. या यांचं देव खेळवीत आणले डायरेक्ट इकडे त्याला उचलला. चला आता इथेच आपला लॉग एंड करू. साखरपुडा तर संपलेला आहे. असं त्याला भेट द्यायला आलतो.